जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज उपोषणाचा एकविसावा दिवस आहे. उपोषणकर्ते श्री शामसुंदरजी तोरकडे साहेब हे धाराशिव येथील हॉस्पिटलमध्ये आहेत. अ, त्याबद्दलची वेळोवेळ अपडेट आपण या ठिकाणी देतच आहोत. त्यांच्याशी आज झालेला छोटासा संवाद मी अपलोड करत आहे, सर्वांनी नक्की ऐका.
नमस्कार. आज एकविसावा दिवस आणि संध्याकाळचे आठ आठ वाजलेले आहेत. मला माहिती आहे की आपल्या सर्वांना खूप मोठी चिंता होती की राजू तोरकडेचं काय होईल आणि सर्वजण चिंतेत होतात, माझ्याबद्दल प्रार्थना करत होतात, रडत होतात. परंतु हा निर्णय घेणं गरजेचं होतं. परंतु कालच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पक्षाचे पाटील साहेब राजाभाऊ शेरखानेजी, धीरज पाटीलजी यांनी काल येऊन मला समजावून सांगितलं की आपण उपोषण स्थगित करू, जेणेकरून आपल्याला लढता येईल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना सांगितलं होतं की आमदार साहेबालाही कल्पना देऊ आणि आ- आमदार साहेब आज इथं आले, त्यांनीही सांगितलं आपण सर्वजण मिळून लढा देऊ. आज काँग्रेस पक्षाचे सर्वच आपले कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते आणि त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत त्या सर्वांचा मान राखण्यासाठी आणि पुढची लढाई लढण्यासाठी, कारण आपण हरलेले नाही आहोत, ती जागा आपलीच होणार आहे. आजही बाळासाहेब देशपांडे हे कलेक्टर साहेबांना जाऊन भेटले, डेप्युटी कलेक्टरांना, आणि त्यांनी पूर्ण कल्पना दिली की कशा पद्धतीनं ही जागा ऑलरेडी अलर्ट केलेली आहे आणि एकदा अलर्ट केलेली जागा परत दुसऱ्या एजन्सीला देता येत नाही. या पद्धतीनं त्यांनी आज चर्चा झाली आणि त्या ठिकाणी डेप्युटी कलेक्टरांनी उद्याची वेळ दिलेली आहे कलेक्टरांची आणि तीसुद्धा तोसुद्धा निर्णय आपल्याच बाजूने होईल याची श- दाट शक्यता आहे. त्यामुळं आपण जवळपास पंच्याहत्तर टक्के लढाई जिंकलेली आहोत. आता राहिली थोडी, तेही आपण जिंकू. म्हणून सर्व ज्या ज्या लोकांनी आज मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिल्या आणि मला हे एकवीस दिवस जगण्याचं बिगर अन्नाचं जे सामर्थ्य दिलं त्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादावरती आणि त्याहीपेक्षा जास्त जर असेल तर त्या पाच पाच एकर जागेवरती जे दहन झालेले आहेत त्या सर्वांचासुद्धा आशीर्वाद या पाठीमागं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की मी एक दोन दिवसामध्येच गावाकडे येणार आहे आणि गावाकडे आल्यानंतर आपण प्रत्यक्षपणे बोलू, भेटू आणि पुढील रणनीती आपण ठरवूया. एवढंच आजच्या या प्रसंगी बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.